ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. मूर्ख चैतन्याची समजूत घालून सुद्धा आता तो ऐकत नसल्याने व अर्जुनवरती विश्वास ठेवायला तयार नसल्याने अर्जुन त्याच्यावरती खूपच चिडलेला असतो व आता साक्षी चैतन्याच्या जीवाचं काही बरं वाईट तर करणार नाही ना या भीतीने अर्जुन प्रचंड घाबरलेला असतो. परंतु तिथेच आता सायली अर्जुनला धीर देत भन्नाट युक्तीने अर्जुनचा आता मन वळवणार असते व हीच गोष्ट आता अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाला एक वेगळीच दिशा देणार असते. तर त्याचनंतर आता सायली ही दोन घटनांनी आता साक्षीच्या विरोधात कुणालसोबतचे खूप सारे फोटोज प्रूफ्स मिळवणार असते व त्याचनंतर आता अर्जुन आणि सायली दोघे मिळून चैतन्यासमोर साक्षीचा पर्दाफाश करणार असतात. तर आता सायली अशी कोणती युक्ती करणार असते की ज्यामुळे चैतन्यासाठी घाबरलेला अर्जुन अचानकपणे तिथे बदलणार असतो व त्यानंतर आता सायली साक्षीच्या विरोधात कुठून आणि कसे पुरावे गोळा करणार व अर्जुन सायली मिळून आता चैतन्याचे डोळे कसे उघडवणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अर्जुनने आता चैतन्याला सर्व काही कुणालच्या बाबत माहिती देण्यासाठी फोन केलेला असतो व सुभेदारांच्या घरीच बोलवलेलं असतं. तर आता अर्जुनला कोणतीही रिस्क याबाबत घ्यायची नसते, परंतु मूर्ख चैतन्य आता सर्व काही साक्षीला सांगून बसतो. तर साक्षीला एकच भीती वाटत असते की अर्जुन आणि चैतन्य दोघेही एकत्र नाही यायला पाहिजे आणि ते जर दोघे एकत्र आले तर साक्षीची पूर्ण वाट लागणार असते. त्याचमुळे घाबरलेली साक्षी आता तर मूर्ख चैतन्य आता साक्षीच्या बोलण्यात अडकतो आणि साक्षी आता चैतन्यसोबत सुभेदारांच्या घरी आलेली असते. तर जेव्हा साक्षीला अर्जुन चैतन्यसोबत पाहतो तेव्हा अर्जुनच्या डोक्यात तिडक जाते आणि चैतन्यावरती अर्जुन खूपच भडकतो. तर तिथे आता साक्षीला पाहून अर्जुन चैतन्याला म्हणत असतो की या मुलीला तू इथे का घेऊन आला आहेस, तुला खूप महत्त्वाची माहिती मला द्यायची आहे, परंतु तू माझ्यावरती विश्वास का नाही ठेवत आहेस चैतन्य, ही मुलगी तुझ्यासाठी चांगली नाही आहे, ही एकतर खूप धोकेबाज मुलगी आहे. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की एक बायको आपल्या नवऱ्यासोबत कायम असूच शकते की नवऱ्याच्या प्रत्येक निर्णयात बायको साथीदार असते. तेव्हा आता अर्जुनला काहीच कळत नसतं. तर चैतन्य म्हणतो साक्षी माझी होणारी बायको आहे आणि माझ्या प्रत्येक गोष्टी तिला माहिती असायलाच हव्यात म्हणून मी तिला घेऊन आलो आहे. आता अर्जुन जीव तोडून चैतन्याची समजूत काढत असतो, परंतु मूर्ख चैतन्य मात्र ऐकायला तयारच नसतो. तर आता अर्जुन आणि चैतन्य या दोघांमध्ये वाद लागायला नकोत म्हणून सायली आता म्हणते की हे बघा, तुम्ही दोघेही शांत व्हा आणि दोघेही शांत होऊन विचार करून एकमेकांशी बोला, उगाचच वाद वाढतील आणि त्यानंतर याचा सर्वांचा त्रास आपल्या घरच्या लोकांना होईल.
या सगळ्याचा त्रास पूर्णाजीला, बाबांना, आईंना सुद्धा होऊ शकतो. तेव्हा तुम्ही विचार करून बोला आणि शांततेनं बोला. परंतु मूर्ख चैतन्य अर्जुनला म्हणतो की हे बघ, तुला जे सांगायचं आहे ते साक्षी समोरच सांगावं लागेल आणि जर तुला ही गोष्ट सांगायची नसेल तर मी इथून निघालो, असं म्हणून आता रागाने चैतन्य तिथून साक्षीला घेऊन निघून गेलेला असतो. तर अर्जुन खूपच रडत असतो आणि सायलीला म्हणतो, पाहिलंच मिसेस सायली, मी तुम्हाला कालच म्हटलं होतं ना की चैतन्य माझ्यावरती विश्वास ठेवतच नाहीये. आपण मागच्या वेळी सुद्धा जीव तोडून त्याला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने काय केलं, तेव्हा सुद्धा त्या धोकेबाज साक्षीवरती विश्वास ठेवला. तर आता सायली म्हणते, हे बघा सर, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण लवकरात लवकर चैतन्य भाऊजींसमोर. तर आता सायली अर्जुनला धीर देते आणि अर्जुनला म्हणते की आपण लवकरात लवकर साक्षीचा पर्दाफाश करूयात सर, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तर त्यानंतर अर्जुनच्या मात्र तो डोक्यातून विचारत जायला तयार नसतो. तर अर्जुनला आता कुणालच्या सर्व काही आठवणी आठवायला लागलेल्या असतात. कुणाल, चैतन्य आणि अर्जुन या तिघांनी एकत्रित केलेली मस्ती, त्यानंतर कॉलेजमध्ये खूप सारे दिवस अर्जुनच्या डोळ्यासमोर जात नसतात. तर अर्जुन आता एकटाच खूप विचारात गुंतलेला असतो. तर सायली म्हणते, जर अर्जुन सरांना यातून बाहेर काढायचं असेल तर मलाच काहीतरी नवीन युक्ती शोधावी लागेल. असं म्हटल्यानंतर आता सायली अर्जुनकडे जाते आणि अर्जुनच्या हाताला पकडते आणि त्याला म्हणायला लागते की सर, तुम्ही आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत येणार आहात, असं म्हणून सायली अर्जुनला बाहेर घेऊन आलेली असते. अर्जुनचा आता सायली काहीच ऐकून घेत नाही आणि त्याला म्हणते की हे बघा सर, मला ना तुमच्यासोबत डेटला जायचं आहे. तेव्हा अर्जुन चकित होतो आणि सायलीकडे पाहतो. तर अर्जुन म्हणतो, हे बघा मिसेस सायली, माझ्याकडे खरंच वेळ नाही आहे. तर सायली म्हणते, सर फक्त 15 मिनटं तरी येऊ शकता ना तुम्ही माझ्यासोबत? तेव्हा अर्जुन म्हणतो, 15 मिनटं ठीक आहे, पण 15 मिनटाच्या वर मी तुमच्यासोबत नाही राहणार आहे. तेव्हा सायली म्हणते ठीक आहे. तर सायलीने आता स्कूटी आणलेली असते आणि त्यानंतर सायली स्वतः अर्जुनला म्हणते की मी आज गाडी चालवणार आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बसणार आहात. तेव्हा अर्जुन हसत असतो आणि सायलीला म्हणतो की तुम्ही मला सरप्राईजवर सरप्राईज देताय मिसेस सायली. तेव्हा सायली म्हणते, हो सर, परंतु तुम्हाला ही 15 मिनटं माझ्यासोबत सर्व काही विसरून घालवावी लागतील. तेव्हा अर्जुन तयार होतो. तर त्याचनंतर आता सायलीसोबत अर्जुन डेटला गेलेला असतो. तर त्याचनंतर सायली आणि अर्जुन दोघे आता एका रिसॉर्टमध्ये गेलेले असतात आणि त्यानंतर अर्जुन आता सर्व काही भान हरपून सायलीसोबत ते क्षण एन्जॉय करत असतो. तर सायलीला सुद्धा खूप छान वाटत असतं, कारण अर्जुन आता सर्व काही विसरून खूप खुश आहे आणि सायली अर्जुनशी इकडच्या तिकडच्या गप्पा करायला लागते. परंतु अर्जुन आता परत एकदा जाऊन त्याच विषयावरती थांबतो की चैतन्य माझ्यावरती विश्वास ठेवायलाच तयार नाही आणि चैतन्याला आपण कसं समजावणार आहोत, त्या साक्षीचा पर्दाफाश आपण एकाच फोटोवरून कसा करणार आहोत.
तर सायली अर्जुनला परत परत तेच सांगत असते. सायली म्हणते, हे बघा सर, तुम्ही आता या सर्व गोष्टींचा विचार करू नका. आपण आता इथे डेटला आलो आहोत ना, तेव्हा ते हे जे क्षण जे आपल्याला मिळाले आहेत ना ते छान अनुभवा आणि या आठवणी तुमच्या लक्षात असू द्यात. आणि चैतन्य भाऊजींचं काय, आपण चैतन्य भाऊजींसमोर साक्षीचं खरं रूप आणूयात, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेव्हा सायली म्हणत असते अर्जुनला की असं धीर सोडू नका, खचून जायचं नाही आहे, आपण दोघे मिळून ही लढाई लढणार आहोत असं म्हणून अर्जुनला आता सायली बळ देत असते, हिंमत देत असते. त्यानंतर सायली आणि अर्जुन दोघेही घरी आलेले असतात व अर्जुन सायलीला म्हणत असतो, Mrs Sayali thank you so much, कारण तुम्ही मला हे जे डेटला घेऊन गेलात ना त्यामुळे मला खरंच खूप छान आणि बरं वाटतं आहे. तर अर्जुन म्हणतो, हे सर्व काही तुम्ही मुद्दाम केलं ना? तेव्हा सायली अचानकपणे अर्जुनकडे पाहते. तर अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे, मी सतत चैतन्याचा विचार करत राहतोय, कुणालच्या विचारात गुंततोय आणि साक्षीचा पर्दाफाश कसा करता येईल हे सुद्धा विचार माझ्या डोक्यातून जात नाही आहेत. काहीतरी वेगळेपणा हवं म्हणून मुद्दाम तुम्ही मला डेटला घेऊन गेलात ना, हे सर्व काही तुम्ही मुद्दाम केलं ना? तेव्हा सायली हसत असते. तर त्याचनंतर अचानक सायलीला आठवतं की आणि सायली अर्जुनला म्हणायला लागते की सर, तुम्ही रियुनियनमध्ये कुणाल सोबतचे फोटो कुठून मिळवले होते? तेव्हा आता अर्जुन म्हणतो, मला माहीत नाही, मन्याला विचारावं लागेल, मी तिला कॉन्टॅक्ट करतो आणि विचारतो. तर मन्याला फोन केल्यानंतर आता मानसी अर्जुनला सांगते की अरे ते सर्व काही फोटो तर मी कुणालच्या घरून त्यांच्या आईवडिलांकडून मागितले होते. तर अर्जुन आता सायलीला सांगतो की मन्याने ते फोटो कुणालच्या घरून मिळवले होते. तर आता सायलीच्या डोक्यात प्रकाश पडतो आणि सायली म्हणायला लागते, सर आपण एक काम करूयात, म्हणजे आपल्याकडे फक्त हा एकच फोटो प्रूफ आहे, म्हणजे त्यांच्याकडे अजून खूप साऱ्या कुणालच्या आठवणी असतील ना, आणि त्यामध्ये आपल्याला साक्षीसोबतचे कुणालचे फोटो मिळू शकतात सर. जसं इथे भेटला तसंच अजून काही प्रूफ आपल्याला भेटले, पुरावे मिळाले तर आपल्याला चैतन्य सरांसमोर साक्षीचं खरं रूप आणायला ती गोष्ट सहज आणि सोपे होईल. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मिसेस सायली, ही गोष्ट माझ्या लक्षातच नाही आली. तर अर्जुन सायलीला सांगतो की मी आत्ताच कुणालच्या घरच्यांशी कॉन्टॅक्ट करतो आणि त्यांच्या घरी आपण दोघेही जाणार आहोत आणि तिथे जेवढे काही फोटो प्रूफ्स मिळतील किंवा त्यानंतर अजून काही पुरावे आपल्याला भेटले तर आपल्याला चैतन्यसमोर साक्षीचा पर्दाफाश करणं सोपंच जाणार आहे. आणि अर्जुन आता त्याच गोष्टीचा विचार करत असताना सायलीला अचानक आठवतं की रियुनियनमध्ये जेव्हा केदारने साक्षीसमोर कुणालचा विषय काढलेला असतो तेव्हा साक्षी बिथरलेली असते, खूपच घाबरलेली असते आणि तेच आता सर्व काही घडलेली घटना सायली अर्जुनला सांगते. तर अर्जुनला सायली सांगते की जेव्हा केदार साक्षीला बोलत होते त्याच वेळेस साक्षी खूप घाबरली होती, कारण त्यांनी कुणालचा विषय काढला होता. म्हणजे सर मला असं वाटतं की कुणालसोबतच्या आठवणी साक्षीकडे सुद्धा असू शकतात ना सर?
तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मिसेस सायली, असू शकतात, परंतु आपण त्या कशा मिळवणार आहोत? कदाचित मला असं वाटतं की चैतन्यापासून हे सर्व काही लपवण्यासाठी ते पुरावे साक्षीने नष्टसुद्धा करू शकते किंवा केलेही असतील. तर अर्जुन म्हणतो, मला ना त्या साक्षीवरती अजिबात विश्वास नाही आहे. ती खूप धोकेबाज आणि खालच्या पातळीची मुलगी आहे. तिने माझ्या एका मित्राचा जीव घेतलाच आहे, परंतु दुसऱ्या मित्राला मी माझ्यापासून दूर नाही जाऊ देणार. काही झालं तर मी चैतन्याला आपल्या कुटुंबात परत आणणारच. तर तिथे आता सायलीला परत एकदा एक आयडिया सुचते आणि सायलीच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटल्यानंतर सायली अर्जुनला म्हणते, सर मला असं वाटतं की ज्याप्रमाणे केदार साक्षीला कुणालविषयी बोलत होते त्याप्रमाणे त्यांच्याकडे सुद्धा काही पुरावे आपल्याला मिळू शकतात का? किंवा केदार यांना जर आपण हा फोटो दाखवला तर ही परिस्थिती सर्व काही त्यांच्या लक्षात येऊ शकते आणि जर आपण त्यांना पण आपल्या ग्रुपमध्ये सामील करून घेतलं तर आपण चैतन्य भाऊजींसमोर खरं सत्य आणूच शकतो की. आणि आपल्या दोघांवरती विश्वास जरी ठेवायला तयार नसते चैतन्य सर, तरीसुद्धा केदार त्यांच्यावरती तरी विश्वास ठेवूच शकतात की. आणि त्यांच्याकडे जर अजून काही पुरावे भेटले तर आपल्याला ही गोष्ट खूप सहज आणि सोपी होऊन जाईल. तर अर्जुन सायलीचं कौतुक करत म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही तर कमालीवर कमाल करत चालला आहात. म्हणजे जो विचार मला करायला हवा आहे ते सर्व काही विचार तुम्ही करत आहात, म्हणजे तुम्ही ना वकील हसायला हव्या होता. तेव्हा सायली हसते. तर अर्जुन सायलीला म्हणतो की तुम्ही म्हणताय ना ते बरोबर आहे, कदाचित केदार या सर्व प्रकरणात आपल्याला त्याची चांगलीच हेल्प मिळू शकते. आपण लवकरच केदारची सुद्धा भेट घेऊयात. त्याच्याकडे असले काही पुरावे मिळाले तर आपल्याला ते सर्व काही प्रूफ आणि कुणालच्या घरी जाऊन आपल्याला प्रूफ शोधून चैतन्याचे डोळे उघडायचे आहेत. तर आता अर्जुन आणि सायली केदारला हाताशी घेऊन चैतन्याचे डोळे कसे उघडणार आणि साक्षीचा पर्दाफाश कसा करणार हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत. तर.